महाराष्ट्रामध्ये 4000 गटप्रवर्तक महिला आहेत आणि 68,000 आशा महिला आहेत. मागील 2 वर्षामध्ये त्यांच्या वेतनाबद्दल, हक्काबद्दल, कामाबद्दल मोठा संघर्ष झाला, संपही झाला आणि आता संपानंतर जे चित्र निर्माण झालेलं आहे त्याची तुलना जर आपण देशातल्या इतर राज्यांच्या बरोबर केली तर असं आपल्या लक्षात येईल की आशांना सध्या एका बाजूने 10,000 रुपये मिळतात आणि त्याच्याशिवाय आणि कामावर आधारित PIPमधला जो मोबदला तो मिळतो. दुसऱ्या बाजूला फिक्स वेतन जे आहे ते गटप्रवर्तकांना 11,200 रुपये मिळतात आणि त्यांना <clears throat> 9,000पेक्षाही जास्त हा ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळतो, म्हणजे प्रवास भत्ता मिळतो, म्हणजे 20,000च्या पुढे त्यांचंही वेतन आहे. भारतामध्ये कुठल्याही राज्यामध्ये इतकं चांगलं वेतन नाही. अनेक राज्यांच्यामध्ये गटप्रवर्तक महिला ह्या फक्त प्रवास भत्त्यावर काम करतात, त्याच्यावर 1-2 हजार पेक्षा जास्त त्यांना काही मिळत नाही. कामावर आधारित मोबदला सोडून 10,000 रुपये मिळणं हे भारतामध्ये कुठल्याही राज्यामध्ये नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या अशा गटप्रवर्तक महिलांनी संघर्ष करून जे मिळवलेलं आहे ते महत्त्वाचं आहेच, त्याचं महत्त्व आपण नाकारण्यात काही अर्थ नाही. या संघटनेचं काम आम्ही 2009 सालापासून करीत असताना नेहमीच आम्ही 2-3 बाबी लक्षात घेऊन त्याची सांगड घालायचा प्रयत्न केला. एक म्हणजे आशांचे प्रश्न आर्थिक सरकारकडून मिळवून घेणे, नंबर 2 आशांचं स्वतःचं आरोग्य त्याच्याबद्दलची माहिती, आणि नंबर 3 जनतेचं आरोग्य आणि त्याच्याबद्दल आशांची जबाबदारी काय आहे, त्यांनी त्याच्याबद्दल कसा विचार करावा आणि या प्राथमिक आरोग्य केंद्र इतर ज्या सुविधा नाहीत त्याच्याबद्दलची भूमिका मांडणे. हे करत असताना आमची युनियन जी आहे ती राज्यव्यापी युनियन आहे, रजिस्टर युनियन आहे आणि <clears throat> साथी नावाची संस्था आणि इतर काही स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी आमच्या कामाला चांगली मदत केली आणि आम्ही जनतेमध्ये या सगळ्या वैद्यकीय सेवेबद्दल, मोफत आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे याच्याबद्दल जाणीव निर्माण करणे, त्याचा प्रसार करणे अशा आंदोलनामध्ये आम्ही आजपर्यंत राहत आलेलो आहोत आणि ते आम्ही जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या बाजूला गेल्या 10-12 वर्षामध्ये असे अनेक प्रश्न आले की जे आम्ही त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत. काही व्यक्तिगत अनेक जिल्ह्यांच्या मधल्या गटप्रवर्तकांचे प्रश्न निर्माण झाले, त्यांच्या नोकरीचे प्रश्न तयार झाले, त्यांना त्रास देण्याचे प्रश्न तयार झाले आणि ते आम्ही ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली त्यांचे आम्ही प्रश्न सोडवलेले आहेत. आशांचे असंख्य प्रश्न अनेक जिल्ह्यातून आले. काही आशांना कामावरनं कमी केलेलं होतं, काही आशांना त्रास दिला जात होता, कोविडच्या काळामध्ये खूप त्रास केलेला होता, काही आजारी आहेत म्हणून परत कामावर त्यांना घेतलं जात नव्हतं. याच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य करून आर्थिक मागण्याबद्दलचा सुद्धा लढा जो आहे तो आम्ही सर्वच संघटनांच्या वतीने जोरदारपणे सुरू होता आणि त्याच्यातही आम्ही अग्रभागी होतो.
म्हणजे कृती समितीमध्ये सुद्धा आमची जी युनियन आहे ती अग्रभागी होती. किंबहुना पहिल्यांदा ज्या वेळेस पगारवाढ मिळवून घेतली आणि ती पगारवाढ मिळवून घेत असताना पलूसमध्ये पहिला करार झाला 2000 रुपये वाढीचा. तो त्या त्या सगळ्या लढ्यामध्ये सुमन पुजारी यांनी पुढाकार घेतला होता मुख्यमंत्र्यांवर चर्चा करण्याबद्दल आणि त्या नंतरच्या प्रत्येक लढ्यामध्ये आम्ही आहोत. प्रश्न आता हा आहे की 21 तारखेला 21 डिसेंबरला मला फोन आला. विद्या कारंडे या सातारा जिल्ह्यातल्या ज्या आशा आहेत त्यांनी मला सांगितलं की त्या सांगलीच्या डॉक्टर अविनाश पाटील यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि येऊन भेटा, त्यांना 74% भाजलेलं आहे. तेवढं ऐकूनच वाक्य मी गंभीर बनलो आणि मी आणि सुमन पुजारी दुसऱ्या दिवशी त्यांना जाऊन भेटलो. त्यांची अवस्था फारच काळजी करणारी आहे. त्यांची मुलगी त्यांच्याबरोबर होती आणि आम्ही त्यांना तातडीनं आमच्या संघटनेच्या वतीने 5,000 रुपये मदत दिली. डॉक्टरांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्याकडून फंड्स मिळण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे, इतरही काही प्रयत्न करण्यात येतील असं सांगितल्यानंतर मी त्यांच्या मुलाच्या नावे मोबाईल नंबर देऊन त्याच्यावर गूगल पे आणि फोन पे शक्य असेल ते त्यांनी करावं असं मी आवाहन केलेलं आहे. माझे एक मित्र आहेत अशोक वारके यांनी ताबडतोब 2,000 रुपये त्या मुलाच्या खात्यावर पाठवून दिलेले आहेत. इतर कोणी पाठवून दिलेत का नाही अजून मला माहिती नाही, पण त्यांना चांगलं मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर संग्राम पवार, त्यांच्या आईसुद्धा आई आहे, त्या खंडाळ्याच्या आहेत आणि सातारा जिल्ह्यातल्या, त्यांचाही असाच निरोप आला की त्याचं वय 13 वर्ष आहे आणि असाध्य रोग त्यांना झालेला आहे. 4 लाख रुपये त्यांना 4 लाख रुपये खर्च त्याने सांगितलेला आहे. याबद्दल माझे जे काही डॉक्टर्स मित्र आहेत त्यांच्याशी चर्चा मी करतोय आणि त्यांना त्याच्यातला खर्च कमीत कमी आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांचे सगळे उपचार कसे होतील याचा प्रयत्न आमच्याकडून सुरू आहे. तर हे सगळं होत असताना आपल्याला आपली जी संघटना आहे अशा पद्धतीने जे संकटात सापडणारे आशा आहेत, गटप्रवर्तक आहेत, त्यांना आपण मदत करणं गरजेचं असतं. याच्यापूर्वीसुद्धा एका सांगली जिल्ह्यातल्या एका महिलेचा अपघात झाला होता. ती अनकॉन्शियस झाली होती, तिला आठवायचं बंद झालं होतं. तिलाही आम्ही जाऊन सुमन पुजारी आणि मी हॉस्पिटलमध्ये त्यांना अशीच आम्ही मदत त्यांना केलेली होती आणि त्यांना 25,000पेक्षा जास्त मदत जी आहे ती आम्ही इतरांना सांगूनसुद्धा त्यांना त्यांच्यापर्यंत जाईल, त्यांच्या मार्फतच त्यांचे नंबर्स आम्ही दिलेले होते. तर अशा पद्धतीने याची अत्यंत आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये एक गोंधळ आहे की काही संघटना ज्या आहेत त्यांना काही देणं घेणं नाही, आशांचा प्रश्न सुटला, गटप्रवर्तकांचा प्रश्न सुटला, फक्त स्वतःच्या युनियनकडे पैसे मिळवणे आणि चांगल्या युनियनची बदनामी करणे, निंदा करणे, काय वाटेल ते बोलणे, हे उद्योग अत्यंत दुर्दैवानं या सगळ्या आशा गटप्रवर्तक महिलांच्या संघटनेमध्ये सध्या सुरू आहेत आणि हे क्लेशकारक आहे. आणि उदाहरणार्थ आता आशांनी आणि गटप्रवर्तकांनी इतकी वर्ष झाल्यानंतर 12 वर्ष होऊन गेली, असा विचार करा की तुम्ही युनियनबद्दल विचार करा ना.
या राज्यामध्ये कुठली युनियन रजिस्टर आहे, ऑडिट रिपोर्ट कुठली युनियन देते, कुठल्या बँकेचं कुठल्या युनियनचं बँकेत खातं आहे, जिल्हा पातळीवर ती रक्कम बँकेमध्ये ठेवली जाते का, हे काही बघितलं जात नाही. नुसता काही संघटना इतक्या धादांत खोटं बोलतात, आमची देशव्यापी युनियन आहे, मग आम्हाला जोडा, आमची 100 वर्षे झालेली आहेत, आमची 150 वर्षे झालेली आहेत, आणि प्रत्यक्षामध्ये त्यांचं जिल्ह्यात रजिस्ट्रेशनसुद्धा नाही, त्यांना त्यांच्या युनियनचं रजिस्ट्रेशन नाही. 10-10 वर्षे 12-12 वर्षे त्यांनी ऑडिट रिपोर्ट सरकारला दिलेले नाहीत आणि निर्लज्जपणे नाव घेतात आम्ही 100 वर्षे काम करतोय म्हणून. आशान आणि गटप्रवर्तकांनी आता हे सुद्धा बघितलं पाहिजे की तुम्ही ज्या युनियन बरोबर आहात ती युनियन रजिस्टर आहे का बघा ना, रजिस्टर नंबर टाकतात का पत्रकावर बघा, बँकेत खाता आहे का बघा. आता आमचे युनियन, आमचं बँकेत खातं आहे, आम्ही अनेक वेळा सांगितले आशा नाही की तुमची वर्गणी तुम्ही बँक खात्यावर पाठवा, बँक खातं नंबर आम्ही पाठवतोय, आम्ही प्रत्येक पत्रकावर आमचा रजिस्टर नंबर असतो, आमची राज्यव्यापी युनियन आहे, महाराष्ट्र राज्यव्यापी युनियन आहे. आणि मग काही भंपक जे असतात ते की मग आमची युनियन ह्याला जोडली नाही, त्याला जोडलेली नाही आणि आम्ही देशव्यापी आहोत. अरे कुठलं काय देशव्यापी, त्याला काहीच अर्थ नाही. आणि सरळ सरळ धादांत फसवणूक करून त्यांचे प्रश्नही सोडवायचे नाही, त्या प्रश्नाबद्दल काही माहितीही नसतं आणि अशा पद्धतीने फसवणूक करायचं सगळं सुरू आहे. आता गटप्रवर्तक महिलांचे घ्या, सगळे प्रश्न त्यांचे सुटलेले नाहीत, आम्हालाही माहिती आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण निदान अरे आम्ही आमच्या युनियनच्या वतीने एक सगळ्यात मोठा घाव घातलाय की तो कुणी घातला नाही ना. 3 डिसेंबरला मुंबईमध्ये आरोग्य भवनमध्ये 400 महिला गटप्रवर्तक आल्या, फक्त गटप्रवर्तक. दिवसभर आम्ही घेराव घातला आणि शेवटी त्या आंदोलनाचं फलित काय, तर त्यांनी केंद्राला पत्र पाठवलेलं आहे अभियान संचालकांना की गटप्रवर्तक महिलांना सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ते पत्र आमच्याकडे आहे. आमचा प्रयत्न सुरू आहे त्यांची केस हायकोर्टमध्ये दाखल करायची, कारण याच्या आधी एक नागपूरमध्ये एक औरंगाबादमध्ये केस फेल गेलेली आहे आणि एकदा जर का केस फेल गेली असेल तर मग मुंबईचा हायकोर्ट आमच्या बाजूने निकाल देण्यासाठी फार मोठी तयारी करावी लागत आहे, केली जात आहे. आणि हे सगळं जे आम्ही करतोय ते त्यातल्या 200 महिलांनी फक्त आम्हाला 500 रुपये एका वेळेला वर्गणी दिलेली आहे. मला सांगा, कंत्राटी कर्मचारी जे आहेत 27,000, त्यांच्या 25-30 युनियन्स आहेत, सगळ्यांची वर्गणी 500 रुपयाच्या खाली कुणाची नाही. वर्षाला वर्गणी, कोर्टाचं सोडून द्या, कोर्टात केस घालायला ते 10-10 हजार रुपये मागतात. त्यांनी 2-2 लाख रुपये कायम करण्यासाठी पैसे घेतलेत, समायोजन करण्यासाठी. 2 लाख रुपयाचा अर्थ काय, किती व्याज होईल बघा त्याच्यावरचं दिलेले पैसे जे आहेत ते पैसे देऊन आता बसलेत, वाट बघत बसलेत. मग त्यांचं काय झालं नाही हो अजून.
त्यांचाही हायकोर्टचा निकाल होऊन 2 वर्ष झालेली आहेत. समायोजनाचा मार्चमध्येच, म्हणजे या 3 महिने झाल्यानंतर आता 1 वर्ष होतं, ठराव झालेला आहे विधानसभेमध्ये, त्यांचं अजून काही झालेलंच नाही. आणि मग गटप्रवर्तक म्हणतात की आता आमचं अजून काहीच झालं नाही, काय होणारच नाही. अशा पद्धतीने चर्चा जी आहे ती निराशजनक चर्चा करून आपल्याला काही उपयोग होणार नाही. त्याच्यातले जे प्लस पॉईंट आहेत, ज्या गोष्टी होणार आहेत त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि संघटना संघटनेमध्ये पाहिजे, खऱ्या संघटनेत राहावा. फक्त आम्हीच लई मोठा आहे, आम्ही देशव्यापी आहे, आमची 150 वर्ष झाली आहेत आणि यांचं जिल्ह्यात खातं नाही, बँकेत खातं नाही, यांची युनियन रजिस्टर नाही, रजिस्टर नंबर माहीत नाही, महाराष्ट्र सरकारला ते ऑडिट रिपोर्ट्स देत नाहीत आणि कुठल्या तोंडाने हे युनियनवाले म्हणतात. तर ही जी फसवणूक आहे, म्हणजे हे एक जसं ते बंटी बबलीच्या कथा आहेत तसे घुसलेले काही लोक आहेत आणि घुसून लूट करायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्याच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे आणि आपल्या खऱ्या संघटना ओळखल्या पाहिजेत, कोण संघर्ष करतंय. तर आमच्याशिवाय कोणच हायकोर्टमध्ये गेलं नाही ना युनियन म्हणून. एकदा आम्ही 20 साली गेलो होती, अजून चालू आहे. त्यात काही परिस्थिती बदलली, मानधन वाढत गेलं, त्यामुळं त्यातले मुद्दे बदलण्याचा प्रसंग आला. आत्ता मी तुम्हाला सांगितलं की एक नागपूर आणि औरंगाबादचा निकाल विरुद्ध गेल्यानंतर त्याच्यामध्ये बरेच बदल करावे लागत आहेत. एक लक्षात घ्या तुम्ही की सगळे कंत्राटी कर्मचारी सुद्धा आता अडकलेले आहेत, कारण समायोजन म्हणजे कायम नोकरीत त्यांचा समावेश करणे. मग हे जर कायम नोकरीत समावेश करायचा असेल तर ती पदं सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या सगळ्या लोकांची पाहिजेत ना, ती नाहीत. त्यासाठी त्यांनी ठराव केलेला आहे की जी पदं नाही आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियानामधली ती समकक्ष पदांचा समावेश करायचा, त्याच्याबद्दल दुरुस्ती करायची. परंतु महाराष्ट्र शासनाने अजूनही दुरुस्तीचा निर्णय पूर्ण केलेला नाही. तर हे अंतर्गत अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत आणि आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आशा योजना जी आहे PIPमध्ये ती आशा गटप्रवर्तक आणि BCM यांचे सगळे पगार आणि खर्च आणि प्रक्रिया जी आहे ती सगळ्या एका योजनेमध्ये राबवली जाते. आपण एका योजनेमधले आहोत. प्रश्न गटप्रवर्तकांचे वेगळे आहेत, आशांचे वेगळे आहेत. ते एकाच वेळेला वेगळे वेगळे प्रश्न म्हणून आपल्याला लढवायला पाहिजेत आणि काही वेळेला एकत्र येऊन सुद्धा लढवायला पाहिजे. संख्येला महत्त्व असतं. संख्या आशांची 68,000 आहे, गटप्रवर्तकांची 4,000 आहे. प्रश्न दोन्ही वेगळे वेगळे आहेत आणि ते वेगळे वेगळे पण जे आहे ते आपण लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे काही प्रमाणात काही गोष्टी सुटलेल्या आहेत, काही गोष्टी सुटलेल्या नाहीत. तर याच्या पुढे सुद्धा मी एवढ्यासाठीच आज यूट्यूबवर बऱ्याच दिवसानंतर बोलतोय, तुम्ही मदत करा ना. जी 74% भाजलेली विद्या कारंडे आहे तिचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. तिला आता जाऊन बघितलेलं आहे, डॉक्टरनी सांगितले की तिची गंभीर परिस्थिती आहे.
दुसरे एक पवार नावाचा एक मुलगा आहे, त्याची आईसुद्धा आशाच आहे आणि 4 लाख रुपये खर्च सांगितलेले आहेत. ती माई ते आपल्या पोराला ते रक्कम तेवढी देऊ शकत नाही. त्याचे प्रयत्नसुद्धा सगळ्यांनी मिळून करायला पाहिजेत. तर हे जे आहे ते आपण एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे आणि आपण पुढं जायला पाहिजे आणि खऱ्या युनियनच्या मागे तुम्ही राहावा. ही जी आमची युनियन आहे ती युनियन कुणीही कधीही आम्ही दाखवायला तयार आहोत. आमची युनियन रजिस्टर आहे, राज्यात सगळ्या काम करायचा आम्हाला अधिकार आहे. तो गटप्रवर्तकांच्या बद्दलही आहे आणि आशांच्या बद्दलही आहे आणि या दोन्हींना राज्याच्या पातळीवर काम करण्याचा अधिकार असणारी आमची एकमेव युनियन महाराष्ट्रामध्ये. तर हे सर्व केल्यानंतर तुम्ही युनियनच्या मागे उभा राहिला तर तुम्हाला काय फारसा त्रास आणि त्याच्यामध्ये आर्थिक फार मागणी आम्ही करत नाही इतर संघटनेसारखं. तुम्ही थोडी थोडी सगळ्यांनी जर मदत दिली तर काहीच बिघडत नाही. आता दिल्लीला एक मोर्चा आम्ही घेऊन गेलो, 150 महिला आल्या, त्यांना एरवी त्यांना हरिद्वार, ऋषिकेश, आग्रा, काशी बघायला 10,000पेक्षा सुद्धा जास्त लागलेस. आम्ही 3,500 रुपयेमध्ये त्यांना दाखवून दिले. त्यातल्या जर कोकणातल्या महिलांनी सोडलं तर आम्हाला फंडच दिलेली नाही, वर्गणीसुद्धा दिलेली नाही. म्हणजे ही काय म्हणजे ज्यांना आम्ही एवढं सगळं काम करून पगारवाढीसाठी आम्ही प्रयत्न केले सोडूनच द्या, हे तर वेगळेच, पण त्यांचं म्हणून आम्ही प्रश्न सोडलेत ना, त्या साधं सभासद वर्गणीसुद्धा द्यायला तयार नाहीत. तर हे परिस्थिती बदलायला पाहिजे आणि तुम्ही जर काय चांगल्या पद्धतीने मदत केली तर आम्ही जास्त अशांना मदत करू ना. पटकन आम्ही जाऊन 5-5 हजार रुपये काही महिलांना दिले, त्या पुढच्या काळामध्ये आम्ही 10-10 हजार रुपये देऊ, 20-20 हजार रुपये देऊ आणि त्याच्यासाठी एक फंड्स वेगळा निर्माण करता येईल आपल्याला. तर हे आपण लक्षात घ्या, तुम्ही थोडं थोडं जर मदत दिली तरी ताकद निर्माण होईल. आज काय तुमच्या आशीर्वादाने अशी अवस्था नाही की आम्हाला तुमच्या वर्गणीमुळे आमचं पोट चालतं, सगळं चालू आहे आमचं. फक्त काय आहे की हा चळवळीचा जो खर्च आहे, ट्रान्सपोर्ट खर्च आहे आणि प्रवासाचा खर्च आहे, कागदपत्राचा खर्च आहे, त्याच्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मानधन द्यावं लागतं. हा जो खर्च आहे तो प्रचंड सध्या वाढलेला आहे. त्यामुळं तुम्ही वर्गणी द्या आणि मदती करा. तुम्हाला शक्य असेल तर या दोन महिलांची नावं मी सांगितले, त्यांना तुम्ही परस्पर पैसे पाठवून द्या. आम्ही त्या विद्या कारंडेच्या मुलाचा नंबर दिलेला आहे, आम्ही संघटनेकडे पैसे मागितलेले नाही. तर हे तुम्ही सहकार्य करा आणि अशा पद्धतीने तुम्ही संघटनेबरोबर राहा एवढी विनंती करून मी आजचं हे माझं जे विवेचन आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते आशा गटप्रवर्तक बांधकाम कामगारांसाठी चालवलं जातं. मी शंकर पुजारी या नावचं यूट्यूब चॅनल आहे. Subscribe करायला पैसे लागत नाहीत, विनामूल्य आहे. Subscribe करा, कंजूसपणा न करता लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून माझं जे काही विवेचन आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.